नमस्कार मंडळी, JAYSHREE Vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर तुमच्यासाठी पुन्हा एक नवीन अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. तर आज आपण तोंडलीची भाजी बनवणार आहे. तर तुम्ही कधी खाल्ली आहे का किंवा बनवली पण आहे का? नसेल बनवली तर ह्या पद्धतीने नक्की बनवून बघा, खूप छान अशी भाजी लागते. तर मग चला बनवूया. तर इकडे मी तोंडली घेतलेले, त्याला स्वच्छ धुवून वगैरे घ्यायची आणि इकडे धुवून पण झालेत माझे आणि त्याला अशा साईजमध्ये मी कट करून घेतले, जास्त छोटी नाही केले मी, त्याचे असे दोनच म्हणजे काप दिलेले आहेत. आणि तोंडलीची भाजी करण्यासाठी तोंडली हे नेहमी कवळीच घ्यायची, जास्त म्हणजे हे झालेले असतात तर ते नाही घ्यायची. तर चला मग बनवूया. इकडे एक कढई गरम करायला ठेवले मी, त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं. तेल चांगलं गरम झालं की थोडीशी मोहरी, थोडेसे जिरे आणि कढीपत्त्याची 8-9 पाने घालून घ्यायचे. जिरे मोहरी चांगली तडतडून घ्यायची. जिरे मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये आता आपण घालून घेऊया 2 हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्या घालणं ऑप्शनल आहे, पण मिरची असेल तर आपली तिखट असतं तर ते बॅलन्स होतं, तर त्यासाठी मी हिरव्या 2 मिरच्या घालून घेतल्यात. आणि आता आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया बारीक चिरलेला एक कांदा आणि आता ह्यालाही लालसर होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं. तर इकडे आपला कांदा पण चांगला लालसर फ्राय झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया 1 चम्मच आलं लसूण पेस्ट आणि तिलाही थोडीशी फ्राय करून घ्यायची, तिचा जो उग्रवास असतो तर तो जाईपर्यंत. तर इकडे पण तिला पण मी 1 मिनटं, अर्धा एक मिनटंच फ्राय करून घ्यायची. तर इकडे मी तिला फ्राय करून घेतलेली आहे आणि हिच्यामध्ये आता आपण घालून घेऊया टोमॅटो. तर इकडे एक मी छोटंसं टोमॅटो कट करून घेतलं आहे, तर त्याला घालून घेऊया आणि त्यालाही नरम पडेपर्यंत चांगलं फ्राय करून घ्यायचं. जास्त त्याला म्हणजे हे करायचं नाही, नरम पडेपर्यंतच फ्राय करायचं. तर इकडे आपलं मस्त टोमॅटो बघू शकता तुम्ही, नरम पडलेला आहे. तर यामध्ये आता आपण थोडेसे मसाले घालून घेऊया. तर यामध्ये मी आता थोडासा अर्धा चम्मच गरम मसाला, तसेच अर्धा चम्मच धने पावडर आणि लाल तिखट म्हणजे काश्मीरी मिरची पावडर हे अर्धा चम्मच घालून घेते. त्यालाही व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण. आणि आता आपण याच्यामध्ये घालून घेणार आहे कांदा आणि लसणाची चटणी आहे, तर ती 1 चम्मच घालून घ्यायची. तर इकडे मी 1 चम्मच कांदा लसणाची चटणी घालून घेतले आणि तिलाही व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
आणि आता आपण यामध्ये घालून घेऊया जे आपण तोंडली कट करून घेतलेले आहेत, तर ती घालून घ्यायची आणि तिलाही व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायची. मसाला जेणेकरून पूर्ण ह्याला लागला पाहिजे. तर इकडे मस्त मी मिक्स करून घेतलं आहे आणि आता ह्याच्यात चिमूटभर हळद घालून घ्यायची. हळद ही नंतरच घालायची, कारण मसाल्यामध्ये ती करपते आणि मग ते चांगली लागत नाही. तर ह्याच्यात थोडीशी मी हळद घालून घेतले, तिलाही व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता ह्याच्यामध्ये घालून घेऊया आपण चवीनुसार मीठ आणि यामध्ये मी थोडासा जो आमचा घाटी मसाला आहे तर तो घालून घेते मी अर्धा चम्मच आणि त्यालाही व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण आता. एक मिनटं चांगला अर्धा एक मिनटं त्याला थोडासा फ्राय करून घ्यायचा. तर इकडे आपला मस्तपैकी मिक्स झालेला आहे आणि खूप छान वास येतो आहे मसाल्यांचा. आणि याच्यामध्ये मी 2 चम्मच बारीक शेंगदाण्याचा कूट केलेला आहे तर तो घालून घेतला आहे, त्यालाही व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता आपण याच्यावर एक ताट ठेवून त्याच्यावर थोडंसं पाणी घालून घ्यायचं आणि पाणी गरम करून घ्यायचं. तर इकडे मी एक वाटी पाणी घालते आणि 2 मिनटं त्याला चांगलं गरम करून घ्यायचं. तर इकडे आपलं पाणी गरम झालेलं आहे, त्याला आता आपण इकडे भाजीमध्ये घालून घेऊया आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया, कारण थोडं पाणी घातल्यावर आपले ते तोंडले असतात तर ते लवकर शिजले जातात. फक्त वाफेवरती शिजण्यासाठी खूप टाईम लागतो. तर इकडे मी मस्त मिक्स करून घेतलं आहे. आता आपण पुन्हा त्याच्यावर ताट झाकून घेऊया आणि 2-3 मिनटं म्हणजे शिजवून घ्यायचं. तर इकडे तुम्ही बघू शकता मस्तपैकी आपली भाजी रेडी झालेली आहे. तिला व्यवस्थित मिक्स करून घेऊया, पूर्ण तिथे एकजीव करून घ्यायचे सर्व मसाले आणि तोंडली. तर इकडे मी मिक्स करून घेतले, तर तुम्ही बघू शकता कशी झाली आपली भाजी. आणि आता वरून याच्यात बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आणि तिलाही व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर इकडे मस्तपैकी आपली तोंडलीची भाजी रेडी झालेली आहे. तर तिला आता मी इकडे एका प्लेटमध्ये काढून घेते. तर इकडे मी काढून घेतलेले आहे, तर तुम्ही बघू शकता कशी झाले. तर कशी झाले तोंडलीची भाजी हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही पण बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद.